नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही 10वी पास असाल तर आणखी 10वी पास एक सरळ सेवा भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, यामध्ये कोणकोणत्या जागांचा समावेश असणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही वैद्यकीय महाविद्यालय नांदेड या ठिकाणी निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे आणि याच्या जागा किती असणार आहे.
तर बघा मित्रांनो, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय व शासकीय आयुर्वेदिक व युनानी रसशाळा नांदेड या ठिकाणी भरती होणार आहे, सरळ सेवा भरती 2025. तर आता आपण यामध्ये जागा बघून घेऊ कोणकोणते आहेत. तर बघा मित्रांनो, एकूण या तीन विभागामध्ये ही भरती होणार आहे आणि प्रति विभागात जागा किती दिलेली आहे हे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. सर्वात जास्त जागा ज्या आहेत ते 38 जागा, नंतर शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय तसेच रसशाळा वजिराबाद नांदेड 4 जागा, ही पण वजिराबाद नांदेडच्याच जागा, पण विभाग वेगवेगळा आहेत. विभागानुसार ही भरती होणार आहे. अर्ज भरताना तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. सर्वात जास्त जागा 38 या विभागात आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जागा दिलेली आहे. वार्ड सर्वंटच्या 15 आहे, बार्बरची 1 आहे, टेलरची 1 आहे, धोबीची 1 आहे, माळीच्या 3 आहे, वॉचमॅनच्या 6 आहे, फार्मसी सर्वंटची 1, ऑटोस्पायर रूम अटेंडंट 1, हॉस्टेल सर्वंट 1, सर्वंट 2, मशीन ऑपरेटर 2, पॅकर 1 आणि मडी 9 असे टोटल 44 जागेची भरती होणार आहे. ठीक आहे, कोणत्या पोस्टसाठी किती जागा हे या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मित्रांनो, अर्ज भरताना कोणत्या कॅटेगरी जागा किती आहे हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, कॅटेगरीनुसार जागा या ठिकाणी दिलेली आहे, ह्या व्यवस्थित चेक करायचे आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते फक्त 10वी पास. 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. 10वी पास आणि मराठी भाषेचं ज्ञान असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. कमीत कमी 10वी पास या ठिकाणी पात्रता मागितलेली आहे. तर वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, 18 ते 38 वर्षापर्यंत, 18 सप्टेंबर 2025 नुसार 18 ते 38 वर्षापर्यंत. आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांना 5 वर्ष अधिक, म्हणजे त्यांना 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 1000 रुपये आणि मागासवर्गीय 900 रुपये. माजी सैनिक उमेदवार त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. ठीक आहे, माजी सैनिकांना एक्झाम शुल्क भरण्याची गरज नाही. तुमची एक्झाम या ठिकाणी ऑनलाईनद्वारे घेतली जाणार आहे आणि एक्झाम हे इंग्रजी व मराठी भाषेत राहणार आहे. ते सिलेबस बघून घ्या. मराठी 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बुद्धिमत्ता चाचणी व गणित 25 प्रश्न 50 गुण असा तुमचा 200 मार्क्सचा पेपर असणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. ऑनलाईन तुमचा पेपर होणार आहे, लक्षात ठेवायचा. आणि एक्झामची पातळी ही 10वी लेवलवर असणार आहे. तर अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आजपासून, त्याची अंतिम तारीख असणार आहे 8 ऑक्टोबर. 8 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता 8 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत. ठीक आहे. काही अडचण येत असेल तुम्हाला या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता, प्रश्न विचारू शकता.
तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात झालेली असून याची अंतिम तारीख असणार आहे 8 ऑक्टोबर. 8 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 8 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. जर संपूर्ण PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.